नाही, पण त्याच्यावर बाळ सगळेच मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन
बाकी इतर त्यांचा पक्ष आहे.
आणि सगळी मुलं आपली आम्ही आमची समजतो.
करून सगळी मोठी आणि सगळी मोठी झाली पाहिजे.
आणि तेच ना, गोविंदा कुठला असू दे, तो पडला पाहिजे, आपला जिंकला असं नाही म्हणायचं. ते पण शेवटी आपलीच आहेत ना.
सगळ्यांची शेवटी स्पर्धा आहे ती.
स्पर्धा आहे.
कारण
मी आर्यन्स गोविंदा पथकाचा टॉपर आहे. पहिले माझे मम्मी पप्पा मला नाही पाठवायचे, घाबरायचे ते की काय झालं वगैरे म्हणून. पण आता ते स्वतः बोलतात की जा तू प्रॅक्टिसला वगैरे, मी पण बघायला येते असं सगळं बोलतात.
आम्हाला तर असं वाटतं की ती नेसेसरी आहे. जर शांतता नसेल तर मे बी हे अशा टाईपचे थर लागत नाही. आम्ही आधी जी PRACTICE करायचो त्याच्यामधून आम्ही स्वतःहून शिकत आलो की पुढे आपल्याला काय चेंजेस करायचे आहेत आपल्या प्रॅक्टिसमध्ये, आपली PRACTICE कशी बेटर बेटर करता येईल पुढच्या येणाऱ्या काही वर्षांमध्ये, ते आम्ही सगळे शिकत आलो आणि या सगळ्या गोष्टी आम्ही आता फॉलो करत चाललो पुढे.
50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66.
Jara hatake यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर पुन्हा एकदा दहीहंडीच्या सरावाला आलो आहे. आता आपण आलो आहे जोगेश्वरी, जी दहीहंडीची पंढरी समजले जाते तिथे आलेलो आहे. प्रो गोविंदामध्ये 24 सेकंदात मनोरा रचला अशा आर्यन गोविंदा पथकांना आपण आता भेटणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. जोगेश्वरी प्रसन्न संघो शक्ती कलयुगे ब्रीदवाक्य असणारा आर्यन्स गोविंदा पथक. आणि आर्यन्स गोविंदाची जी चाळीमध्ये PRACTICE व्हायची ती ह्या ठिकाणी व्हायची आणि इथेच 7 थर लावले जायचे. छोटीशी चाळ आहे, 7 थर लागायचे. आता त्यांची प्रो गोविंदाची PRACTICE चालू आहे. ती प्रो गोविंदाची PRACTICE मैदानात चालू असते. आणि हा भगवा जरीपटका दिसतोय, फडकतोय ते, हा त्यांचा दहीहंडीचा पोल आहे मानाचा. ह्या प्रो गोविंदाचे प्रशिक्षक निखिल, आता निखिलच्या घरी आता आपण आलो आहे आणि निखिलच्या घरच्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. हे निखिलचं घर आहे, निखिलच्या घरी आलेलो आहे. आणि हे बघा, ही ती प्रो गोविंदाची हे. आणि सर्टिफिकेट आहे हे बघा, आणि आर्यन्स गोविंदा पथक. आणि आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
चांगलं पेंट आहे, मस्त केलं पेंट. कोणी?
आपलाच खेळाडू विनायक पांचाळ.
विनायक पांचाळ.
ज्याच्या आता वरती बसले ना,
सुरेख आहे.
त्याच्या स्टुडिओवर बसले ना आपण, त्यानेच केलंय.
हा हा, चांगलं आहे रे, मस्त पेंट आहे.
मित्रांनो, आपल्याबरोबर आर्यनचे प्रशिक्षक चीफ कोच निखिल नांदगावकर यांचे मम्मी पप्पा, आई वडील आहेत, तर त्यांच्या थोडे प्रश्न विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
कसे आहात दोघे?
मस्त एकदम.
आर्यन गोविंदा पथक हा आता एक वेगळीच उंची गाठतोय, तर तुम्हाला कसं वाटतं त्याबद्दल?
छान वाटतंय आता, त्यांची प्रगती होते असं वाटतंय. तो आता कोच असल्यामुळे त्याचं ते बोलणं वगैरे, म्हणजे आम्ही तर असं स्वतःहून त्याला कधी बघितलं नव्हतं असं काय बोलताना वगैरे, पण आता टीव्हीवर गेल्या वर्षापासून एवढं त्याचं म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तर त्याचं म्हणजे त्यांच्या मुलाखती वगैरे बघतो, खूप म्हणजे आनंदच होतोय आम्हाला.
ओके, काय ते रोखण्याचा हा?
भीती वाटत होती आम्हाला, भीती वाटत होती. मी त्याला खूप हे सांगायला लागलो, खूप भीती वाटायची.
कारण काय दहीहंडीमध्ये खूप जण पडून इंजर्ड होतात, भरपूर काय गोष्टी होतात.
खूप मी सांगायचो, मला नाही आवडायचं ते म्हटलं असतं, पण कसा पुढे गेला काय नाही.
आणि त्याची जी आवड आहे ते त्यांनी म्हणजे ते सिद्ध करून दाखवलं ह्याच्यात, कारण प्रशिक्षक होणं एवढं कमी वयात, खूप वय त्याचं कमी आहे आणि त्यांनी खूप मोठी उंची गाठलेली आहे.
काय आता बघा, सगळ्यांचे शेवटी कोणत्याही गोष्टीला मोठ्या माणसांचे पहिले आशीर्वाद, देवाचे आशीर्वाद, हे तर सगळं लागतंच आधी. त्याच्यानंतर आपण घरातून जे संस्कार मुलांवर करतो त्याचे पण त्याला त्याचे पण आशीर्वाद, आणि नंतर मग तो पुढे पुढे काय करतो ते त्याला माहिती आहे, त्याला काय करायचंय ते.
कसं त्याने
त्याने ते तसं ते सिद्ध करून दाखवले, बस, बाकी काय.
आणि याच्यामध्ये आम्हाला काही मोठेपण वाटत नाही, काहीच वाटत नाही. ठीक आहे ना, आपला मुलगा, आपली मुलं आहेत, बस सांगायचं नाही कोणाला की हे असं आहे.
आणि आता निखिलच असा एकच मुलगा म्हणजे माझा मुलगा म्हणून आहे. मी सगळ्या मुलांना खूप खूप शुभेच्छा देते माझ्या, कारण मी सगळ्या मुलांना माझीच मुलं म्हणते.
सर्व हा आमचे.
हे जेवढे बाळ गोपाळ आहेत ना, ते सर्व माझे मुलंच आहेत.
अच्छा, जी आता निखिलला दहीहंडीच्या व्यतिरिक्त अजून काय वेगळी दुसरी आवड आहे का?
क्रिकेटची होती ना त्याला.
क्रिकेटची आवड
क्रिकेटला जायचं शिवाजी पार्कला, आम्ही सकाळी पहाटे घेऊन जायचो त्याला.
अच्छा, क्रिकेटची बी कोचिंग लावलेली त्याला?
त्याला सगळेच आवड होती.
खेळायला जायचं ना आम्ही त्याला, हा त्याला आवड होती ना. सकाळी 6-5ला उठून मी सेकंड शिफ्ट करून यायचो आणि त्याला घेऊन जायचो आणि 9-9:30 पर्यंत बसून राहायचो तिकडे. हा आता 8 पर्यंत.
अच्छा, सीझनची त्याला लावलेली कोचिंग लावलेली, पण तो तिथून सटकून डायरेक्ट इथे आला.
नाही, नंतर डीजे ना घेतला. डीजे
त्याला गायनाची आणि तो हे पण पंजाबी रिमिक्स पण करतो.
अच्छा, असं आहे का?
पंजाबी
म्हणजे त्याला म्युझिकचा बी शौक आहे.
आवड, हा आवड आहे.
खूप आवड आहे त्याची.
आणि आता जे ह्याच्यामध्ये तो गेल्याच्या नंतर ते थोडंसं बाजूला झालं आणि त्याचं पूर्ण शेड्यूल म्हणजे ह्याचं झालं ना, आपलं जॉब न करता त्यांनी पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये त्यांनी उतरला तो, त्याच्यामुळे ते थोडंसं मागे पडलं असं झालं.
लहानपणी कसा होता, खोडकर होता?
निखिल.
हा ठीक होतं, असं काय काही नाही करायचा, पण
खोडकर म्हणजे असं कोणाची कळी वगैरे नाही करायचा. पण त्याच्यात बऱ्याच ॲक्टिव्हिटी असायच्या. म्हणजे काही ना काहीतरी म्हणजे करायचं. कोणाला म्हणजे लहान मुलां जेव्हा तो काय बँजो कुठे वाजला किंवा काय झालं की बघायला जाणार, आवड होती.
त्याला आवड होती भरपूर.
म्हणजे सगळं काही करण्याची त्याला खूप आवड होती. जे बघेल ते.
हे करण्याच्या पूर्वी, हे शोरमाच्या करण्याच्या पूर्वी तो कांदे पोहे पण लावायचा तिकडे जयप्रताप हे दोघं जण.
अच्छा, असं आहे का?
हां.
हा
म्हणजे तो एक बिझनेसमॅनच्या रूपातही तो सक्सेसफुल आहे, है ना?
हं.
म्हणजे आता त्याचा जो शोरमाचा त्यांनी दुकान हे टाकलं,
आता शोरमाचं दुकान आहे निखिलचं ठाकूर नगरला.
हा आहे ना इथे ठाकूर नगर.
निखिलचं शोरमाचं दुकान आहे,
हा तंदूर तडका म्हणून.
तंदूर तडका,
तंदूर तडका म्हणून. किती वर्ष आहे त्याचं?
आता तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष.
हं.
म्हणजे तोच त्याचा आता व्यवसाय आहे. निखिलला जेव्हा तुम्ही सर्वप्रथम टीव्हीत बघितलात तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
आता त्याला टीव्हीमध्ये बघताना म्हणजे गेल्या वर्षी Pro Govinda पहिला प्रथम झालं.
हां
त्याला त्याच्या इंटरव्ह्यू, त्याला ते बोलवणं, बक्षीस घेणं, सगळ्या गोष्टी ज्या टीव्हीवर आम्ही जेव्हा बघत होतो, तेव्हा म्हणजे आश्चर्यच वाटलं, ह्या
हां
काही एवढं बोलेल असं वाटत नव्हता.
गोष्टी <chuckles> अशा गोष्टी सगळ्या अशा समोर आपल्या दिसतील समोर.
<laughs>
म्हणजे त्याचं जे त्याच्याकडे जी क्वालिटी आहे, ज्याच्याकडे जे स्किल आहे, ते असं समोर येईल असं माहिती नव्हतं कधीच.
हां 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 हां
तो कधी आम्ही विचार पण केला नव्हता की त्याचं पुढे. आणि मला तो नेहमी बोलायचा
त्याला हाऊस म्हणजे आता पहिले त्याला केस वाढवायची हाऊस आहे, त्याच्या आधी केस असे वाढवलेले त्यांनी, ती
हां.
हां.
हाऊस.
आणि
म्हणजे मी
म्हणजे तो नेहमी बोलायचा मला
बघून. हां.
हां,
की आई काय नाही गं, सगळं होणार, छान होणार, तू काय टेन्शन घेऊ नकोस. एक दिवस खूप मोठं सगळं होणार आहे हे तुला मला पण माहिती नाही, पण मी जेव्हा होईल तेव्हा तू बघशील ते.
नाही नक्कीच त्यांनी.
अच्छा. आणि ज्यावेळेला टीव्हीवर तुम्ही बघितलात तर तुम्हाला कसं वाटलं?
खूप खूपच आनंद एकदम. म्हणजे असं म्हणजे आम्हाला ते आनंद तो गगनात पण मावेना असं झालं. वाईट खूप म्हणजे आनंदच वाटला तो काय आनंद म्हणजे खूप म्हणजे काहीच मी विचारच करू शकत नाही की असं कसं म्हणजे ह्या गोष्टी
आनंद अश्रू आले.
हां,
आताही तुम्ही बोलताना भाविक झालेत थोड्याशा.
हम्म.
हां, नक्कीच.
नाही नक्कीच, कारण त्यांनी खूप मोठी अशी, तुम्हाला तर वाटत नसेल, कारण तुम्ही स्वतःच बोललात की आम्हाला काय एवढं मोठं अभिमान नाही वाटत, तुम्हाला तेवढं तुमचं मोठेपण आहे तो
हा अभिमान
हां.
की, पण त्यांनी खूप मोठी अशी उंची गाठलेली आहे आणि पुढे हा जो स्पोर्ट आहे दहीहंडीचा हा खूप पुढे जाणार आहे. कारण जे सर आहेत, सर त्यांनी सांगितले की हा पुढे जाऊन राष्ट्रीय स्तरावर तर आहेच,
आहेच.
हो.
उद्या आंतरराष्ट्रीय स्तर ऑलिम्पिकमध्ये बी जाईल, त्यावेळी खूप मोठं असं नाव होईल. आणि आर्यन्स गोविंदा पथक जो हळूहळू ती उंची गाठतोय आणि खरंच निखिल हा खूप पुढे जाऊन मोठा व्यक्ती होणार आहे.
नाही पण त्याच्याबरोबर जी बाळ
बाकी इतर त्यांचा पक्ष आहे.
बाकीच्या. हां.
गोपाळ सगळेच मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन करून सगळी मोठी आणि सगळी मोठी झाली पाहिजेत.
आणि सगळी मुलं आपली आम्ही आमचीच समजतो, असं काय. आणि तेच ना, गोविंदा कुठला असू दे, तो पडला पाहिजे आपला जिंकला असं नाही म्हणायचं.
<chuckles> असं नाही,
ते पण शेवटी काय आपलीच
नाही,
सगळ्यांची शेवटी
आहेत ना,
बरोबर आहे.
बरोबर, बरोबर.
स्पर्धा आहे ती.
स्पर्धा आहे.
स्पर्धा आहे, काय गेम आहे तो.
कारण जोगेश्वरीला एक पंढरीच बोलली जाते
फक्त
दहीहंडीची पंढरी.
दहीहंडीची.
प्रत्येकाचा गेम म्हणजे स्पर्धा म्हणजे काय, प्रत्येक जो कष्ट करेल, मेहनत करेल त्याचा ते पुढे समोर रिझल्ट येणार.
पुढे येस येस,
बाकी काय.
बरोबर, बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.
तर आता आपल्यासमोर आहे आरुष, हा फोडी आहे आणि हा पण आता सेलिब्रिटी झाला आहे आर्यन्स बरोबर. तर आरुष, पहिला तुला विचारतो, तुला कसं वाटते आता तू सेलिब्रिटी झालायस आणि वरती उंच उंच दहीहंडी फोडायला जातोस, हंडी फोडायला जातोस, तर वरती कसं वाटते तुला आता?
मला खूप छान वाटतं की मी आर्यन्स गोविंदा पथकाचा टॉपर आहे. पहिले माझे मम्मी पप्पा मला नाही पाठवायचे, घाबरायचे ते की काय झालं वगैरे म्हणून. पण आता ते स्वतः बोलतात की जा तू प्रॅक्टिसला वगैरे, मी पण बघायला येते सगळं बोलतात.
हा, बरोबर आहे. पहिला जेव्हा सुरुवातीला आरुषनी ह्या दहीहंडीमध्ये भाग घेतला तर खरंच तुम्हाला भीती वाटली ना त्यांना?
हो, वाटली.
हां?
<chuckles> आता आम्ही जेवढे लहानापासूनचे गोविंदा पथक बघत आलो, कोणाचं काही ना काही नुकसान झालेलंच आहे. पण ती पण इच्छा प्रत्येक आई वडिलांना वाटते की आपलं मूल व्यवस्थित घरी यावं. आणि मी तर इच्छा देवाकडे हेच करते की सगळं गोविंदा पथक आपापल्या घरी व्यवस्थित जावं.
ओके. आणि जे इतर आहेत गोविंदा ह्याच्यात आर्यन गोविंदा पथकमध्ये जसे प्रशिक्षक निखिल झाले, बाकी इतर आहेत, कसं काय म्हणजे त्यांच्याबरोबर तुमचा मुलगा जातो आणि जो आता हे
आता मी जे बघितलं, जो Pro Govinda झाला त्या तारखेला, तेव्हापासून मी आता म्हटलं बिंदास आहेत.
हां. हां.
तर हे दादा पण म्हणाले की बिंदासवरती चढ, काही होणार नाही, आम्ही आहोत.
हां. हां, हां.
तिथे माझा विश्वास अर्धा मी जिंकले.
म्हणजे प्रो गोविंदाला जी सुरक्षा आहे ती रोप वगैरे त्या लोकांनी लावली आहे, त्याच्यामुळे म्हणजे तुमची जी धाकधूक असते ती कमी झालेली आहे, है ना?
हां. हो. आता पण मी स्वतः PRACTICE बघायला जाते.
अच्छा.
मग ग्रुपमध्ये बघते, मुलं सगळी झेलणारी असतात, लहान, मोठी, छोटी. मी स्वतः आता 8 दिवस झाली PRACTICE बघायला जाते.
बरोबर.
तसं आता एक्झाममध्ये पण आहे, ती लोकं त्याला सपोर्ट पण करतात आहेत. विसरायला देऊ नये की तू कमीत कमी 15 मिनिटं तरी ती येऊन जा प्रॅक्टिसला, पण तू ये.
अच्छा, दहीहंडीच्या व्यतिरिक्त काय ह्याला अजून दुसरं काय?
क्रिकेट.
क्रिकेट. क्रिकेटमध्ये कसं आहे?
तो अजून तर मी बघायला गेले, पण शाळेमध्ये तो भाग घेतो क्रिकेटमध्ये.
अच्छा. कितवीला आहे आता?
10वी.
अभ्यासात वगैरे?
<laughs> अभ्यासात मी आता सांगू शकत, आता रिझल्ट येईल तेव्हा समजेल मला.
नाही, आता 10वीपर्यंत पोहोचला म्हणजे अभ्यास चांगला बी करा आणि नक्कीच 10वीला तर तू आता 10वीपर्यंत पोहोचलास म्हणजे अभ्यासात तू नक्कीच हुशार आहेस.
ना.
पण लास्टचे जे 2 महिने आहेत त्याच्यात अभ्यास जोर लाव, तेवढं जोर लाव.
पाहिजे हो.
आणि जसं आता तुम्ही बोलत क्रिकेटमध्ये तर मग क्रिकेटसाठी तुम्ही इतर ठिकाणी कुठे पाठवलेलं त्याला कोचिंगला वगैरे की असं काय?
शाळेतनं तो गेला होता खेळायला गेल्या वर्षी.
अच्छा, अच्छा.
हां, आता काही काही रनाने तो हरला तिकडे. तर मी म्हटलं जाऊ दे, हारामध्ये पण जिंकणं महत्त्वाचं असतं.
अच्छा, तिकडे.
सुरुवात डायरेक्ट हारानेच होते.
अच्छा.
शून्यातनं जसं आपण विश्व उभं करतो तसं सुरुवातीला आपण हरणार, नंतर नंतर तुझा सराव झाला का तू पुढे जाशील.
हां.
तर म्हटलं ठीक आहे, एक एक पाऊल पुढे जायचं, डायरेक्ट जाऊन चालत नाही.
बरं.
त्याला टीव्हीवर तुम्ही बघितलात Pro Govinda, त्याची मुलाखत वगैरे ऐकली, कसं वाटलं तुम्हाला?
हो. बघितली. खूप छान वाटलं. <chuckles> मी थोड्यासाठी माझं भान हरपलं, म्हणजे आमच्या एवढ्या उभ्या आयुष्यामध्ये आमच्या घरातलं असं कोण नाही गेलं. आज माझा मुलगा गेला, ना सासरी ना माहेरी.
तर आज जरा मला खूप बरं वाटलं की माझा आज मुलगा दिसतोय मोबाईलमध्ये, आज महाराष्ट्रात सांगते का प्रसिद्ध झाल्यासारखं झालं.
तुम्हाला फोन वगैरे आले असतील ना तुमच्या
फोन म्हणजे मेन म्हणजे निखिलच्या मम्मीने मला सगळ्यात कॉंग्रॅच्युलेशन केलं, ते ठोकोरे काका आहेत त्यांनी केलं, आणि काय यांची मुलगी आहे त्यांनी मला केलं की आज तुमचा मुलगा इथेच झालाय. मग म्हटलं तुम्ही फक्त तुमच्या भरोशा मी माझ्या मुलाला पाठवलंय ना, तर तुम्ही जसे सगळे घरी आलात तसं माझ्याही मुलाला घरी घेऊन आणि सगळे पथक आपल्या घरी व्यवस्थित सुखरूप येऊ देत. सगळ्यांच्या आई वडिलांचा जीव धाकधूक धाकधूक होतो, मोठे असू देत किंवा छोटे असू देत.
नाही, आज त्याचा बघितल्यानंतर मित्रपरिवार, तुमचे नातेवाईक यांच्याकडनं कौतुक,
सगळ्यांना, आमच्या गावचे मामा मामी पण बघून खुश झाले.
सगळ्यांना म्हणजे हा, म्हणजे ह्याचा एक व्हिडिओ दाखवला त्यांना, तर त्यांना असं वाटलं की हा आरुष एवढा फटफट फटफट गेला, हा, आणि तो फक्त त्या टोपीमुळे तो ओळखू शकला नव्हता.
हां, हां.
हा, नंतर ती मुलाखत जी झाली तेव्हा त्याला म्हणजे त्यांनाकडून पण समजलं की हा टॉपर आहे या आर्यन्स गोविंदा पथकाचा.
बरोबर, बरोबर. म्हणजे आता हा टॉपर आहे आणि आयुष्यात बी नक्कीच टॉपला जाणार आहे.
ओके. टॉपला जाणार आहे.
हां, टॉपर आहे तुम्ही टॉपला जाणार.
आणि आणि जसं तू आता हा आवड म्हणून जोपासतोय, तसं तुझं आता हे महत्त्वाचं वर्ष पण आहे, त्यासाठी तुला बेस्ट ऑफ लक आणि शुभेच्छा पण. आणि त्यात तू पण यश गाठणारच आहेस आणि पुढच्या ह्याच्यात प्रो गोविंदामध्ये पण यश गाठणार आहे, त्यासाठी पण तुला शुभेच्छा.
Thank you.
शुभेच्छा आणि 10वीला बी टॉपर होशील तू. हां, नक्कीच.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत आर्यन गोविंदा पथकचे कोच निखिल नांदगावकर. नमस्कार सर, कशा आहात?
नमस्कार, मस्त एकदम.
तुमचं गोविंदा पथक दरवर्षी एक नवीन उंची गाठतोय, कसं काय वाटतंय तुम्हाला?
खूप चांगलं वाटतंय जेव्हा आपण मेहनत करतो आणि पुढे पुढे जसं आपल्याला यश मिळत जातं, खूप चांगलं वाटतं तेव्हा.
चांगलं वाटतंय. आणि यंदाचा जो आता Pro Govinda क्वालिफाईंग राऊंड झाले, सगळे बघतच राहिले तुम्हाला. जो तुम्ही टायमिंगचा जो 24 सेकंडचा जो तुम्ही टप्पा गाठलात, खरंच खूप जबरदस्त होतं. कसं काय ते पॉसिबल झालं? म्हणजे एवढी तुम्ही ट्रेनिंग, एवढी 2 महिन्या अगोदरपासून ट्रेनिंग चालू होती तुमची, राईट ना?
हो, 2 महिने अगोदर सराव चालू होतो.
तर कसं काय तुम्ही तो प्रवास केला इकडे 24 सेकंडचा?
24 सेकंडचा प्रवास असा होता की पहिली गोष्ट आम्हाला क्वालिफाय होणं जरुरी होतं ह्या कॉम्पिटिशनमध्ये. आणि जसं गेल्या वर्षीच्या स्पीडच्या हिशोबानेच आम्ही आमचा कॉम्पिटिशन आमच्याबरोबरच करायचं ह्या हिशोबात आम्ही सगळं PRACTICE आमची चालू होती. Because पहिली ट्राय 2 एकाने खेळायची होती, दुसरी ट्राय 3 एकाने खेळायची होती. तर ती ट्राय पण पडते तरी आम्ही इंटेंट राहिलो असतो.
बरोबर, बरोबर.
ओके, सो बेटर आहे की आपण जास्त टाईम घेऊन ती ट्राय चांगल्या रीतीने फ्री करूया, एवढंच सांगत होतो आम्ही एकमेकांशी बोलतो.
मी अविनाश राणे, आर्यन्स गोविंदा पथकाचा खेळाडू. तर आर्यन्स प्रस्तुत दहीहंडी पॉडकास्ट जे आम्ही चालू केलं याच्या मागचा एकच उद्देश होता की दहीहंडी या विषयावर अजूनपर्यंत कोणी पॉडकास्ट बनवला नव्हता. आणि आमचं हे होतं की आमच्याच मंडळाबद्दल नव्हे तर इतर जी मंडळं आहेत त्यांच्याबद्दल पण लोकांपर्यंत गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. त्यांचा इतिहास म्हणा किंवा त्यांनी काय कष्ट केले आहेत किंवा ते कोणत्या स्थितीमधून आज ते त्यांनी स्वतःला उभं केलं आहे, ह्या गोष्टी पोचल्या पाहिजेत लोकांपर्यंत असं आम्हाला वाटतं. कारण की एक वेळ अशी होती की ज्यावेळेला आमच्या मैदानामध्ये पण कोणी यायचं नाही अगोदर, जोपर्यंत सक्सेस भेटत नाही किंवा चांगलं आपण कुठे प्रेझेंट नाही होत तोपर्यंत लोकांपासून अननोन असतो. तर हे आम्ही फील केलेलं आहे. तर म्हणून पहिले आम्ही सुरुवात आमच्यापासून केली आणि हळूहळू आम्ही इतर गोविंदा पथकांना पण त्यामध्ये कव्हर करू.
कव्हर. अच्छा, जो ठाण्याला पूर्वीचा जो Pro Govinda होता तो त्यांनी काय तुम्हाला मदत केली का? म्हणजे तो बी एक असाच फास्ट टायमिंगचा स्पोर्ट्स होता, तो बी प्रो, तर त्या तिथून तुम्ही काय शिकलात का?
हो.
त्याच्यामध्ये तुमचं रेकॉर्ड चांगलं आहे तिकडे, तर कसं काय ते हेल्पफुल कसं ठरलं तो?
ठाण्याचा Pro Govinda जेव्हा आम्ही मैदानात खेळलो होतो तेव्हा आमचा 5वा नंबर होता.
हां. ओके.
पण त्यापेक्षा बेटर मी म्हणेन की आता जे चालू झालं आहे त्यामुळे गोविंदा पथके ती 2-2 महिने अगोदरपासून तयारी करायला चालू झाली आहेत.
ओके.
त्यामुळे इंजुरीज कमी होण्याचे चान्सेस जास्त झालेले आहेत की म्हणजे ॲक्सिडेंट नाही होणार, ज्यांची परिपक्व PRACTICE आहे तेच लोक हा खेळू शकतात.
हं, हं.
तर ते एक चांगलं झालं आहे की दहीहंडीच्या दिवशी जे ॲक्सिडेंट्स व्हायचे आणि त्यामुळे जे लोक बोटं उचलायची की ॲक्सिडेंट्स होतात आहेत, हा गेम नाही खेळला पाहिजे, ते खूप कमी झालं आहे.
Yes, yes.
आणि
की जसंच आपण तुम्ही थर मनोरे रचतात तसेच उतरवायचे असतात आणि ती पण उतरवणे पण तेवढंच शिस्तीचं. तर ते सरावाचं शांततेने उतरणे आणि तेवढी काळजी घेणं हे तुम्ही कसं काय करता मॅनेज?
<clears throat> आम्हाला तर असं वाटतं की ती नेसेसरी आहे. जर शांतता नसेल तर मे बी हे अशा टाईपचे थर लागत नाही. आम्ही आधी जी PRACTICE करायचो त्याच्यामधून आम्ही स्वतःहून शिकत आलो की पुढे आपल्याला काय चेंजेस करायचे आहेत आपल्या प्रॅक्टिसमध्ये, आपली PRACTICE कशी बेटर बेटर करता येईल पुढच्या येणाऱ्या काही वर्षांमध्ये, ते आम्ही सगळं शिकत आलो आणि या सगळ्या गोष्टी आम्ही आता फॉलो करत चाललो पुढे.
हो,
म्हणजे सर्वात आपल्याला महत्त्वाचं काय की सर्वांची सुरक्षा काय उतरवणे हे तुम्ही जास्त
सुरक्षा नक्कीच. येस
येस.
महत्त्वाचं.
येस, प्लेयर्स सेफ असतील, प्लेयर्स फिट असतील तर आपण पुढे अजून स्टेप टाकत जाऊ शकतो. प्लेयर्स आपले अनफिट असतील, आपण त्या टाईपची आपली PRACTICE होत नसेल तर मग अर्थच नाही त्या पुढे स्टेप टाकण्यामध्ये आणि ती PRACTICE करण्यामध्ये.
आणि तुम्ही जास्त उंच थराच्या रिस्क घेतच नाहीत ना जसं?
नाही, उंच थराचे रिस्क म्हणजे गोविंदा हा उंच चढण्यासाठीच आहे, नो डाऊट.
उंच आहे म्हणजे
पण जेव्हा आमची कॅपॅसिटी 6 थराची होती आम्ही 6च लावले, 7 थराची होती 7च लावले,
हां,
ओके.
इव्हन 8 लावायचे होते त्यावेळेस नाही लागले, 1-2 ट्राय केले, पण आम्ही 5 वर्षांनी 8 लावले, पण 5 वर्षांनी लावले. असं लागेल की एव्हरी इयर आम्ही ट्राय करतोय, पडतोय. ज्या वर्षी आम्हाला पॉसिबल झालं त्या वर्षी आम्ही थर लावले.
म्हणजे 9 थराचं वगैरे.
9 थराचं असं काय नाही, जशी PRACTICE होईल तेच मी म्हणतोय, जसं आपल्याला जमेल तसंच आपण प्रॅक्टिसमध्ये होईल तसंच आपण केलं जाऊ, आणि हंडीच्या दिवशी पण तसंच करू.
हां, ओके.
आणि तुम्ही जे गोविंदा आहेत तुमच्या पथकातले, फिटनेसवर तुमचा काय जोर असतो? कारण फिटनेस महत्त्वाची आहे. फिटनेसशिवाय तुम्ही जे टायमिंग आहे तुमचं थर लावलं दोन, फिटनेस हे महत्त्वाचं आहे. फिटनेसवर काय जोर ध्यान देता तुम्ही?
फिटनेस म्हणजे जसं आमच्याकडे काही कबड्डी प्लेयर्स आहेत, तर त्यांना माहिती आहे की ॲक्च्युअलमध्ये कसे वॉर्मअप्स घेतले जातात किंवा मुलांना खेळण्यासाठी पुढचा जो 1-2 तास आम्ही जो सराव करणार त्याच्यासाठी नेसेसरी व्यायाम काय करायला लागतात. तर जेव्हा आमची PRACTICE चालू होते त्याच्या 1 तास अगोदर आम्ही सर्व मुलांचा वॉर्मअप घेतो, त्यांच्याकडनं करून घेतो, कारण की त्याच्यामध्ये बॉडी स्ट्रेच होणं, मसल्स आपले बोलतात रिलॅक्स होणं, ज्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत तेवढं ते करून घेतात आणि ते नेसेसरी आहे, कारण की खेळ पुढचा खेळायचा तर.
बरोबर. Okay sir, thank you.
Okay, धन्यवाद.
धन्यवाद.
तर इथे आता ह्या मैदानात आर्यनचा सराव होतो आणि हे बघा सराव चालू आहे. हा छोटा गोविंदा, नाव काय तुझं? दर्श. कितवीला आहे दर्श? कितवीला आहे? ज्युनियर KGला आहे. हा ज्युनियर KGला आहे दर्श. PRACTICE करतोय आहे सरावाची. संघ शक्ती कलयुगे हे त्यांचं ब्रीद वाक्य आहे आर्यन्स गोविंदा पथकाचं.
हातावर प्रेशर द्यायचा. क्रॉस आहे, ठीक आहे, ते मजा नाही बघायला. सरळ उभी राहा.
तर ह्या जोगेश्वरीच्या मैदानात 3 गोविंदा पथकाचा सराव चालू आहे. एक आर्यन्स, जोगेश्वरी माता आणि गुलमोहर गोविंदा पथक.
28, 29, 30, 31, 32, 33, 34, 62, 63, 64, 5. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 16, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 49, 50, 51, 52, 53, 54, 65, 66, 67, 68, 59, 59, 40, 41, 42, 43, 44, 75, 76, 77, 78, 79, 80.
आपल्या मैदानामध्ये दादा येतात. दादाचं नाव आहे
Milind khot, त्यांचा चॅनल आहे Jara hatake आणि सतीश आर्ट
चॅनलचं नाव आहे.
तर ते दरवर्षी आपल्याकडे येतात, गेल्या वर्षीपासून त्यांनी चालू केले. हे दादा तर आपल्याबरोबर हंडीला पूर्ण वेळ फिरले होते गेल्या वर्षी, त्यांनी मागाशी पण त्यांचे एक्सपिरियन्स आपल्याबरोबर शेअर केले. मी सांगेन की तुम्ही पण दोन शब्द आमच्या मुलांना सांगा, कारण की तुम्ही आता दादा प्रोला पण होते, हे दादा त्यांनी तिकडे सर्व बघितलंय आपल्याबद्दल. बघूया आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं काय बोलतात.
जबरदस्त तुमचं जे 24 सेकंडचं टायमिंग होतं, अप्रतिम.
मी सांगेन की मागच्या वेळी मी दहीहंडीला तुमच्याबरोबर होतो आणि तुमच्याबरोबर जे प्रेम मिळालं मला, बाईकवरनं घेऊन गेले होते आणि प्रत्येकजण काळजीने विचारायचं, नाश्ता केला का, चहा केला का, आणि मला प्रत्येकजण फिरवत होते वगैरे. आणि मला खरंच एकदम आनंद वाटला की आपलाच आहे, आपलाच गोविंदाबरोबर आपण फिरतोय असं वाटत होतं मागच्या वर्षी दहीहंडी. आणि मी Pro Govinda बघत असताना जाणवलं की 24 सेकंद तुम्ही लावले, पटापट चढले एकदम. आणि माझ्या घरातले पण बघत हे काय पटकन चढतायत, 24 सेकंद तुम्ही आले उतरलात. आणि नंतर दुसऱ्या वेळेला जे बघत होतो ते इतर पण परीक्षक सर्व, अरे आता यांचे दुसरे होते, म्हणजे सर्व तुम्हाला म्हणजे पूर्ण जी शक्ती असते ना ती तुम्हाला हे आशीर्वाद देते की यांचा आता सपोर्ट देत होते की तुमचं मनोबल वाढवते की हे तसेच व्यवस्थित खाली उतरून ते व्यवस्थित तुम्हाला यश मिळवून दे.
सपोर्ट
आणि तुम्ही उतरल्याबरोबर ते सर्वांनी टाळ्या वाजवल्या आहेत ना, आणि त्या मला वाटतं तिथे ताई झगडेताई होत्या, त्यांनी पण टाळ्या वाजवल्या, त्यांनी पण अतिशय आनंद व्यक्त केला. तुमच्याकडे जे संघशक्ती कलियुग आहे, तुमचं ब्रीद वाक्य आहे, हे तुमचं महत्त्वाचं आहे. आणि तरुणाईची तुमची शक्ती आहे ना, आणि तुमच्या एकमेकांवर विश्वास, जिद्द, चिकाटी, खरंच तुमच्या सलाम सलाम आहे माझ्या चिकाटीला. आणि तुम्ही आता जे 24 सेकंदाचं हे केलं आहे, मी आता काय एवढं छोटासा तुम्हाला एक स्वीट्स म्हणून तुम्हाला आणलेलं आहे, तर एक माझ्यातर्फे तुम्हाला छोटंसं स्वीट.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप जबरदस्त असं तुमचं परफॉर्मन्स गेल्या वर्षापासून या वर्षी तुम्ही खरंच एक वेगळीच उंची गाठताय.
खरंच.
हे मैदान आपलं नेहमीच खुलं आहे, तुम्ही कधी पण या, PRACTICE बघा आणि आम्हाला असंच प्रोत्साहन देत राहा. तर आमची एक आठवण म्हणून आम्ही या वर्षीपासून हे आमच्याकडनं मोमेंट देतात, तर आपल्याकडनं आमच्या आठवण म्हणून.
या या. आणि अशीच तुम्ही नावाप्रमाणे झेप घेत राहा.
बोल बजरंग.